नमस्कार, मी Sunil Barve. आपल्यातले बरेच जण मला बर्वेबाईंचा मुलगा म्हणून ओळखत असतील. खरं सांगू का, हीच ओळख मला माझ्या खूप जवळची वाटते आणि या ओळखीमुळे मला खूप आनंदही मिळतो. मी आज तुमच्यासमोर आलो आहे ते तुम्हाला सांगण्यासाठी आणि तुम्हाला विनंती करण्यासाठी की 3 डिसेंबरला आपल्या ह्या शाळेच्या पटांगणात, म्हणजेच अ. भि. गोरेगावकर इंग्लिश स्कूलच्या पटांगणात एक अमृत महोत्सवी वर्षाचा कार्यक्रम असणार आहे, ज्या कार्यक्रमासाठी आपण जरूर जरूर उपस्थिती लावावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. त्या दिवशी खूप मोठे मोठे गायक आपल्या या पटांगणात आपली कला सादर करणार आहेत. सोनिया परचुरे तिच्या अख्ख्या चमूसह गीत रामायणाचं एक नृत्याविष्कार इथे सादर करणार आहे. आर्या आंबेकर, मुग्धा वैशंपायन, प्रथमेश लघाटे हे लिटल चॅम्प्स असणार आहेत. त्यांच्या जोडीला अजित परबही असणार आहे. आपल्या शाळेचीच विद्यार्थिनी साधना सरगम ही सुद्धा आपल्यासमोर आपली कला सादर करणार आहे. आणि त्यांच्या जोडीलाच किंवा त्यांच्या बरोबरीनेच आनंद भाटे, म्हणजेच ज्यांना आपण आनंद गंधर्व म्हणून आधी ओळखायचो, ते सुद्धा इथे येणार आहेत. तर हा रंगारंग कार्यक्रम बघण्यासाठी तुम्ही जरूर या. सगळ्या बॅचच्या मुलांनी इथे असायलाच हवं. हे जे अख्खं आपलं शाळेचं पटांगण दिसतंय ते दुथडी भरून वाहायला हवं, अशी माझी खरंच मनापासूनची इच्छा आहे. आणि मला सगळ्यात जास्त कुतूहल कसलं आहे माहिती आहे का, तर त्या दिवशी कुठल्या बॅचची जास्तीत जास्त मुलं इथे उपस्थिती दाखवत आहेत ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. भेटूया 3 डिसेंबरला अ. भि. गोरेगावकर इंग्लिश स्कूलच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे Amrutrang.